अजिबात नाही, हे काहीच नाही तुला.
Hi, welcome back to my channel. तर आम्ही चाललो आहोत Dmart ला. तर Dmart ला अंशूला बॅग घ्यायची आहे आणि मला थोडंसं घ्यायचं सामान.
मला बॅग घ्यायचे. तुला
तर आज आम्ही विचार केला की जरा नवरोबाला थोडासा कापूया. <laughs> मग आम्ही दोघांनी ठरवलं की चला Dmart ला. मग जरा मस्का पॉलिश लावून आम्ही त्यांना घेऊन चाललो Dmart ला. Okay, bye. चला आता आम्ही निघालो Dmart मध्ये जायला. पप्पा वाट बघत असतील.
हो, पप्पा विचारतील.
तू पप्पांच्या पुढच्या साईडला बसते, मागे बसते. मी मध्ये बसते. पप्पांची तुझी निंदी.
ये. पुढे सरका. Okay, bye. पडू आपण.
बघा, अर्ध्या बघून कानातलं घालतो.
कशी वाटते ही? छान वाटते नाही?
पण तिच्या वह्या राहतील का वह्या पुस्तकात एवढ्या?
वह्या पुस्तक म्हणजे एवढं. मस्त आहे रे. हो. हा बघ ना, मस्त वेगळे. हे वाव. खराब झाली बाई, खराब झाली. तू ऐसी अंशूला अंशू घेतली. हा, मस्त आहे ना?
हा मला घेऊ. मस्त. वजन बघा ना किती आहे. हे बघ किती भारी आहे. एका फटक्यातच काम, एका फटक्यातच काम बांधण्यामध्ये. भरपूर हेवी आहे हे. हा.
कुठली ही गेलं?
ही चांगली आहे.
चांगली आहे ना मग. ते काहीच नाही घेऊ मी.
किंमत पण
ही नको.
ही बघू थांब.
का नको.
हे पण हिची दांडी एवढीच आहे.
मस्त आहे ना.
अशी तुला चाल लागेल. दांडी मोठी नको याची जरा तरी.
नाही, बरोबर आहे.
हो, एवढीच आहे.
घे चल, घ्यायचं घे, पाहिजे तुला?
ही फायनल.
घे चल मग.
बघा Dmart ला मम्मी चकल्या करते.
ओ, या घेऊ का? मी करीन चकल्या.
महागात जाईल.
नारळ घेतलं, दुकानात नारळ भेटतच ना. काय बोलावा. जाऊ आपण.
अरे आता तोंड येतो.
हा, किती घ्यायला सांगितलं पॉपकॉर्न? किती घ्यायला सांगितलं?
काय माहिती, तीन घेतील.
झालं ना, माझी नवीन बॅग भेटली, माझी नवीन बॅग भेटली.
आला पाऊस आता.
की भिजलो. लयच पाऊस ना, अचानक मुसळधार पाऊस आला तिथे, मग भिजलो पूर्णपणे. अंशू गेले चेंज करण्यासाठी. मी चेंज करून घेतलेला आहे, फ्रेश वगैरे झालेली आहे. आणि केस पूर्ण भिजलेली मला लागली, धुवून पण घेतली, कारण आज पिठोरी होती तर हेअर वॉश करायचा होता म्हटलं, लागलीच करून घेतलं. तर चला सामान काय आणलं तुम्हाला दाखवते.
अंशो, आपण एक वस्तू घेतलेली ती दाखवायची नाही आपल्या मित्रांना.
हा. हो.
हा का? ती सिक्रेट आहे, ती कोणालाच कळता कामा नाही ना. हा.
साबण.
माझ्यापेक्षा जास्त एक्सायटेड तीच आहे सामान उघडून बघायला.
हा.
आणि या सगळ्यामधून हिला काहीच नाही भेटणार आहे, फक्त तिची वॉटर बॉटल असणार आहे आणि
भेटणार आहे.
आणि वॉटर बॉटल आहे तिची. आणि काय घेतलंय का अंशू?
नाही.
एक अम्ब्रेला, छत्री तिची आणि बस.
हा, हे कोण लागेल?
हा, आणि एक स्माइली घेतलेली आहे तिला.
हा.
बस, अजून काही नाही घेतलं.
बस. काय याच्यातले दोन बिस्किट घेणार आहे मी.
ओ ओ हो.
हो,
आली मोठी.
जा, मला सामान मी घेतला.
बघ
हा, हे पण आहे अजून माझा.
पॉपकॉर्न राहिले. आमचा बाबू आजारी आहे रे, आजारी आहे. चिकू पिकू.
बाबू तिकडे बघ बाबू.
चिकू.
पाणी सोडलाय रे. चालले वर.
बस.
जय जय कर.
मस्त काम चालले.
जय जय कर बाबू, जय जय कर, जय जय.
शिवांश.
जय जय कर, जय जय कर, जय जय कर, जय जय कर.
खाता खाता चाललंय.
पहिले खाला, त्यानंतर माझे.
आजोर.
काय झालं?
सगळ्यांचे पाय पडला की शिवांश, मम्मीचे, पप्पाचे.
डॅडींच्या पाया पडला का?
अगं माझा सोना तो हुशार.
मेरे को गोली दिया था वो अच्छा गोली था.
तुला पण झालं ना?
तो कुठे रे भूमिका?
बाई बाई.
बाबू जय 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 कर, जय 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 कर, जय जय.
ए जा प्रसाद जा.
बाबू जय जय कर, जय जय कर,
प्रसाद प्रसाद.
काय डॉली जॉली जुली जुली
जुली जुली मेरी जुली तो जुला तो जुला
जुली ए जुली.
बघा, आज पिठोरी, आजचा दिवस कसा तरी भागला यांचा. तर पुढचं 10 दिवस आता ते पण भागल. आता गणपती आहेत ना, आता 10 दिवस. मग गॅस वाचला बाबू, गॅस वाचला, हा तांदूळ वाचलं, भाजी वाचली, आराम, मग तेल वाचला, मग मेहनत वाचली, कांदा लसूण वाचला.
तेल वाचलो, बनवण्याची मेहनत वाचली,
आज पिठोरी आहे, मी कानान ह्यो घातले, तुला घालायचे, तुला पाहिजे.
हे आमचे इटुकले पिटुकले चिटुकले आणि ही त्यांची मम्मी. मम्मी हाय हाय. बस झाला, लाजली. अरे भाई राग आला वाटतं. बघू रे. हो काय दिसतो बाबा, काय स्माईल आहे, एक नंबर र. सेम करिश्मा कपूर, आपला कपूर.
हा वर्षाची अमावस्या आज.
आ बाबू आज अमावस्या हो. बाहेर जेवली तरी आतमध्ये जेवायला आली. दोन दोन वेळा जेवली ना मग आता दोन आता बघली मी जेवली. हा
कुठे त्याला भरवत
बघा, घास येतो ना.
जीवा जीवा आले जेवाला, संपला टाटांचा तरी पण खात.
रागात आहे मला, राग हसायला येत आहे मला.
पण रागाने तो जेवतात कशा?
हा?
खाली बाटली आहे ती, काय चावतं दिसता.